नमस्कार शेगाव लाईव्हच्या प्रेक्षकांनो, बुलढाणा जिल्ह्यातील आसलगाव खांडवी रस्त्यावर घडलेल्या एका भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. आसलगाव शिवारात अज्ञात वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार दुर्गा तायडे वय चाळीस, राहणार निमगाव, तालुका नांदुरा यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातात एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आठ वाजेच्या सुमारास घडल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुर्गा तायडे हे आपल्या मित्रासह मोटारसायकलने प्रवास करत असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या अज्ञात वाहन चालकाने वाहन भरधाव व निष्काळजीपणे चालवून त्या त्यांच्या दुचाकीला समोरासमोर जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवर पाठीमागे बसलेला मित्र गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. अपघातानंतर अज्ञात वाहन चालक वाहनासह घटनास्थळाहून फरार झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी फिर्यादी जानराव लक्ष्मण आसलकर वय त्रेचाळीस, राहणार निमगाव यांच्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोल पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अशा स्थानिक व महत्त्वाच्या बातम्यांसाठी शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.